हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. आज माझ्याकडे मावशी काका येणार होते, सो मी आज umbar handi करण्याचं ठरवलं. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण ते पाहूया. त्यासाठी मी एक कांदा भाजून घेतलेला आहे, थोडे फुटाणे तेलामध्ये थोडे परतून घ्यायचे, लसूण घ्यायचा, अद्रक घ्यायचं, थोडी कोथिंबीर घ्यायची आणि हे वाटण मिक्सरमध्ये मस्तपैकी छान बारीक करून घ्यायचं. नंतर त्यानंतर आपण जे उंबरामध्ये जे मसाला भरतो त्यासाठी आपल्याला काय करायचे, थोडे तीळ तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, थोडे शेंगदाणे घ्यायचे आहेत, थोडी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये आणि थोडासा धन्याची जर पावडर असेल घरी तर ती टाका किंवा आपण कोथिंबीर पण टाकू शकतो. त्याच्यानंतर ते पण मिश्रण एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. एवढं जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं ठोसरच ठेवायचं, कारण की ते आपल्याला उंबरामध्ये भरायचे. नंतर त्यानंतर आपण पहिल्यांदा तेलामध्ये काय करायचं, आपण जे कोथिंबीर आणि खोबऱ्याची जी पेस्ट केलेली आहे सुरुवातीला ती तेलामध्ये टाकून घ्यायची, छानपैकी परतून घ्यायची. नंतर मग आपण जे नंतर आपल्या घरामधील जे मसाले असतील, काळा मसाला, परत गरम मसाला, हळद, थोडं मीठ वगैरे सगळं टाकून घ्यायचं. मस्तपैकी छान एकत्र करायचं. आपण जे वाटण केलं आहे काळ्या मसाल्याचं ते पण टाकून घ्यायचं.
आता मस्तपैकी त्याला मसाल्याला तेल सुटत आहे. मसाला आपला छान भाजला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आपल्याला जेवढी भाजी करायची आपण तेवढं पाणी टाकायचं. पाणी पण कधी जास्त टाकायचं, जास्त घट्ट होणार नाही, कारण की उंबर शिजायला पण जास्त पाणी लागतं. पातळ भाजी छान लागते मसाल्याची. आता भाजीला मस्तपैकी उकळी फुटलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जे उंबर केलेले आहे ते सोडूया आणि त्याला चांगलं शिजवून द्यायचे. चला तर झाले आपली umbar handi तयार.